सांगलीतील पंचशील नगर येथील मनपा शाळा क्रमांक एकोणतीसमध्ये आषाढी एकादशी निमित्त सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून चिमुकल्यांची आषाढी वारी आणि रिंगण सोहळा पार पडला. मनपा शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी वारकऱ्यांच्या आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते. जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन समतेचा संदेश देणारी वारी दिंडी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. विठ्ठल रुक्मिणी आणि संत महात्म्यांच्या वेशभूषेमध्ये चिमुकल्यांची शाळा भरली. या रिंगण सोहळ्यात फक्त शाळेचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक सहभागी होऊन या रिंगण सोहळ्याचा त्यांनी आनंद घेतला. प्रत्येक वर्षीप्रमाणे आषाढी एकादशीच्या निमित्त विद्यार्थ्यांसाठी आषाढी वारी आणि रिंगण सोहळा आयोजित केला जातो. त्याचा समारोप पंचशील नगर येथील दुर्गामाता मंदिरमध्ये दिंडीचे रिंगण धरून ताल मृदुंगामध्ये दिंडीचा आनंद घेतला. विठ्ठलाच्या गजरामध्ये सर्व विद्यार्थी तल्लीन झाले होते. तसेच नंतर मुलांनी आणलेला प्रसाद सर्वांनी घेऊन दिंडीचा समारोप केला.